नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माजी नगरसेवक दुर्योधन पाटील व समाजसेवक वैभव पाटील यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना सन्मान सोहळा व छत्री वाटप कार्यक्रम संपन्न. पावसाळ्याच्या दिवसामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधींकडून नागरिकांना
अनेक सोयी सुविधा, पावसाळी साहित्य, वैद्यकीय उपचार इत्यादींमुळे गैरसोय न होता त्यातून नागरिकांना समाधान मिळते. अशातच कल्याण डोंबिवली शहरातील विविध पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविले जात आहे. शिवसेना कार्यकर्त्यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितले, वॉर्ड क्रमांक 6 माजी नगरसेवक दुर्योधन पाटील आणि संपूर्ण शिवसेना टीम दरवर्षी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान म्हणून छत्री वाटप कार्यक्रम करत असते. यावर्षी 2000हून अधिक या छत्र्या ज्येष्ठ नागरिकांना आणि विधवा महिलांना वाटप करण्यात आल्या. यावेळी लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभला होता. गेली 6 ते 7 वर्ष कुणी नगरसेवक नाही, परंतु आमदार विश्वनाथ भोईर यांच्या भरघोस कामे आम्ही या विभागात करत आहोत. परंतु आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामुळे भरघोस कामे आम्ही या विभागात करत आहोत. लोकांना माहिती आहे की काम कोण करत आहे, त्यामुळे दुर्योधन पाटील यांची चौथी टर्म आहे. त्याचबरोबर आयोजक आणि माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की दरवर्षीप्रमाणे शिवसेना शाखा वडवली, अडाली आणि यांच्या माध्यमातून या वर्षी सुद्धा ज्येष्ठ नागरिक व महिलांना छत्री वाटप कार्यक्रम घेतला. याआधी आम्ही वह्या वाटप कार्यक्रम घेतला आहे. अशा सगळ्यांमुळे आम्हाला जनतेचा नेहमी पाठिंबा असतो. अशा कौतुकास्पद कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक दुर्योधन पाटील व वैभव पाटील यांच्याकडून करण्यात आले होते.
मी दरवर्षीप्रमाणे शिवसेना शाखा वडवली अटाली यांच्या माध्यमातून आम्ही आता यावर्षी सुद्धा ज्येष्ठ नागरिक व महिलांना छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्या अगोदर पण वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही ठेवतो, म्हणजे वडवली आपण प्रभाग क्रमांक 6 वडवली अटाली आणि आंबिवली स्टेशन परिसर पूर्ण, म्हणून आम्हाला जनतेचा नेहमी पाठिंबा असतो, म्हणून आम्ही जनतेचे बी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 6 कार्यसम्राट नगर दुर्योधनजी पाटील आणि संपूर्ण शिवसेना टीम दरवर्षी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान म्हणून आपण छत्री वाटप कार्यक्रम करत असतो. यावर्षी या ठिकाणी 2000 छत्र्या या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि विधवा महिला यांना वाटण्यात आल्या. अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी नागरिकांनी दिला. गेली 6-7 वर्ष झालं कोणी नगरसेवक नाही, परंतु आपल्या कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामुळे भरघोस आम्ही कामं या विभागात करत आहे आणि काही थोड्या दिवसांमध्येच निवडणूक येणार आहे. लोकांना माहिती आहे ते काम कोण करतोय, कशा पद्धतीने काम चाललं आहे. त्याच्यामुळे दुर्योधनजी पाटील आहेत, यावेळी त्यांची चौथी टर्म असेल आणि ते या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी आमच्या वार्डामध्ये नगरसेवक म्हणून होते आणि ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणी घोषित केलं तर आम्ही त्यांच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभे आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.